The news line, अचूक वेधक.
नमस्कार. सालाबादप्रमाणे यावर्षी पण ईद मिलादुन्नबी उत्साहानं साजरी होत आहे. सहारा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आज महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी आम्ही ईद मिलादुन्नबी आमचे हुजूर पाक सल्ला सल्लम मैग पैगंबर त्यांचे जन्मदिवस म्हणून साजरी केले जाते. प्रत्येक वेळी आम्ही रक्तदान शिबिर, विविध उपक्रम आम्ही राबवत असतो आणि अ, लहान मुलांना अ, वाटप वगैरे करणे किंवा अन्नदान किंवा वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर असे विविध प्रकारचे उपक्रम आम्ही या ईद मिलादुन्नबीतर्फे आम्ही राबवत असतो. आणि आज इथं मंगळपेठेमध्ये न्यू सहारा युथ फाउंडेशनच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी याचा लाभ घ्यावा आणि सहकार्य करावे.
सर्व धर्म समभाव या ब्रीदवाक्याचा वारसा जपणारे न्यू सहारा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पैगंबर ईद मिलादुन नबी निमित्त महाप्रसादाचे आयोजन ठेवले आहे आणि सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा याचं आयोजन आहे. तरी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी याचा लाभ घ्यावा अशी आम्ही सर्वजण विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा.
वर्षभर आपण न्यू सहारा युथ फाउंडेशनमार्फत स्वातंत्र्य सेनानी खान अब्दुल गफ्फार खान यांची जयंती, ब्रिगेडियर उस्मानी यांची जयंती, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण इत्यादी बरेच उपक्रम आपण करत आहोत आणि यापुढेही आपण हे उपक्रम चालू ठेवणार आहे. यासाठी जनतेकडून प्रतिसादाची अपेक्षा आहे. तरी सर्वजण आमच्या या फाउंडेशनला सहकार्य करून फाउंडेशन कसं आमचं पुढे जाईल यासाठी सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The news line, अचूक वेधक.